नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मेंढपाळाचा मुलगा ते I P S अधिकारी, बिरदेव डोणे यांची प्रेरणादायी वाटचाल. दुपारी उन्हाची तीव्रता वाढली होती. कडाक्याच्या उन्हात मेंढरे चरताना एक फोन आला. "बिरदेव, अभिनंदन, तू I P S झाला आहेस." क्षणभर त्याच्या हातातलं काठी सैलावलं. नजर दूर डोंगरावर स्थिरावली आणि अश्रूंचा ओघळ दबल्या आवाजात उसळला. कारण हा क्षण फक्त यशाचा नव्हता, तो संघर्षाचाही साक्ष होता. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील जळोची गावचा बिरदेव डोणे, एक मेंढपाळाचा मुलगा. घरची परिस्थिती हालाकीची, पण बुद्धीने अत्यंत तल्लख. शिक्षणाची जिद्द एवढी प्रबळ की संकटाचाही थेट सामना करत तो पुण्यात सीओईपी मध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगला पोहोचला. तिथेच त्याची भेट झाली प्रांजल चोपडे यांच्याशी. एका ज्युनियरने त्याचं जात पाहून ओळखलं की हा आपलाच आहे. दोघात घट्ट मैत्री झाली. प्रांजलने स्पर्धा परीक्षेचा मार्ग धरला आणि बिरदेवही त्याच प्रेरणेनं I A S, I P एसच्या दिशेने निघाला. या प्रवासात अक्षय सोलनकर यांचंही पाठबळ मिळालं. कोणी आर्थिक मदतीसाठी तर कोणी मानसिक आधारासाठी सोबत होतं. पण बिरदेवच्या वाट्याला आलेल्या अडचणी संपल्या नव्हत्या. वडिलांना किडनी स्टोनसाठी शस्त्रक्रिया करावी लागली. घरची परिस्थिती हालाकीचीच, म्हणून बिरदेवने मेंढरे चरवण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली. निकालाच्या दिवशीही तो माळरानावर होता, पण त्याच दिवशी आकाशात नवा तारा चमकला होता. पाचशे एक्कावन्नव्या क्रमांकावर बिरदेव डोणे नाव झळकत होतं आणि तो ठरला I P S. Mobile हरवल्यावर पोलीस तक्रार देण्यासाठी धावणारा बिरदेव तेव्हा सिस्टीमच्या दिरंगाईने हताश झाला होता. आज तोच बिरदेव I P S अधिकारी होऊन या सिस्टीममध्ये सकारात्मक बदल घडवण्याचं स्वप्न उराशी बाळगतो आहे. स्वतःच्या अनुभवातून शिकलेला जमिनीवरचा अधिकारी म्हणून तो उद्या काम करेल हे नक्की. ही केवळ यशोगाथा नाही, ही संघर्षाची साक्ष आहे. ही त्या प्रत्येक मुलामुलीची प्रेरणा आहे, ज्यांनी परिस्थितीवर मात करत आपल्या ध्येयाशी प्रामाणिक राहिलं. बिरदेव डोणे हा एक माणूस नसून हजारो गरीब ग्रामीण तरुणांच्या आशेचा किरण बनला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.